लेकराशी काय भिडता, बापाशी भिडा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून उद्धव ठाकरेंना थेट आव्हान. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी स्थायी सभापती, शिंदे गटाचे युवासेना सचिव दीपेश म्हात्रे यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह आज मातोश्रीवर शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला आणि या सगळ्यांचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवबंधन बांधून पक्षात स्वागत केलं. आणि यावेळी युवासेना प्रमुख शिवसेना नेते आमदार आदित्य ठाकरे, शिवसेना नेते विनायक राऊत, सचिव वरुण सरदेसाई, उपनेते कल्याण संपर्क प्रमुख गुरुनाथ खोत, माजी आमदार सुभाष भोईर तसेच कल्याण डोंबिवलीमधील इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. आणि दरम्यान यावेळी बोलताना उद्धव ठाकरे यांनी खासदार श्रीकांत शिंदे यांचं कार्ट असा उल्लेख केला. या टीकेला आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, या लेकराशी काय भिडता, बापाशी भिडा. हिऱ्यापोटी गारगोटी नेहमी म्हणतो तेच उदाहरण असल्याचा टोला देखील एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना लगावलाय. ते पुढे म्हणाले की आम्ही त्यांच्या आरोपांना उत्तर देणार नाही, आम्ही कामामधून उत्तर देऊ. त्यांच्या पायाखालची जमीन सरकल्याने ते बिथरले आहेत असं म्हणत एकनाथ शिंदे यांनी टोला लगावला आहे.
मला त्यांच्यावर आरोपाला आरोपाने उत्तर द्यायचं नाही, कामातून उत्तर देतो. म्हणून ते बिथरले, म्हणून त्यांच्या पायाखालची वळ सरकली आहे, म्हणून त्यांच्या छातीत माझ्या लाडक्या बहिणी, बहीण लाडकी भरली धडकी त्यांच्या, हे सगळे त्यांचे हे अशी परिस्थिती झालेली आहे. त्यामुळे अरे बापाशी भिडा ना, लहान मुलाशी काय भिडताय?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.